तर आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने, त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे. खरं म्हणजे अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. या अ, abu azmi हिला औरंगजेब चांगला प्रशासक होता, त्याचं कौतुक करणं हे तर महापाप आहे. आणि म्हणून या abu azmi यांनी माफी मागितली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांच्यावर ज्यांनी देशभक्ती दाखवली त्यांच्या विरोधामध्ये बोलणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे.